जुन्नर तालुक्यातील आळेगाव कैचानमाळा येथील शेतकरी राजेंद्र कुराडे, वसीम मनियार, गणपत कुराडे, विशाल हळवळे, संदीप डावखर यांच्या पिंपळगाव जोगा धरणाच्या डाव्यालगत असलेल्या कालव्यातील विद्युत पंप अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना घडली होती. या सर्व संदर्भात आळेफाटा पोलीस ठाण्यामध्ये अज्ञातांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. आळेफाटा पोलिसांनी तपासाला गती देत काही तासातच पोलिसांनी संशयित आरोपींना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे अधिक तपास केला असता ते विद्युत पंप चोरून विकत असल्याची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी आरोपींकडे अधिक तपास केला असता आरोपींनी विद्युत पंप चोरी केलेले शहाजाद अली भग्गान इद्रासी यांना विकत घेत असल्याने पोलिसांनी या दोन आरोपींना अटक केली आहे. तसेच आरोपींकडून एक हिरो होंडा मोटरसायकल देखील जप्त करण्यात आले आहे. ही कारवाई पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक अंकित गोयल, अप्पर पोलीस अधीक्षक मितेश गट्टे, उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक यशवंत नलावडे यांच्या टीमने ही कारवाई केली आहे.
तयार करण्यात आली. त्या पथकांना ऋषिकेश बाळासाहेब भंडलकर, राहणार आळे डावकर वस्ती, हा मोटारी चोरतो अशी माहिती मिळाली. त्याला पकडून त्याच्याकडे करण्यात आलेल्या तपासात एकूण 17 इलेक्ट्रिक मोटारी आत्तापर्यंत जप्त करण्यात आलेल्या आहेत. तसेच गुन्हा करताना आणि मोटार वाहून नेण्यासाठी त्यांनी एका टू व्हीलरचा वापर केलेला आहे. ती टू व्हीलर पण आपण जप्त केलेली आहे. या मोटारीबाबत एकूण 7 गुन्हे दाखल झालेले असून त्या सर्व गुन्ह्यात 3,33,000 रुपयांचा माल जप्त करण्यात आलेला आहे. सदरच्या कारवाईमध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक बडगुजर साहेब, ASI Dumre, Satish Taware, हवालदार विनोद गायकवाड, लहानू बांगर, भीमा लोंढे, विकास गोसावी, नरेंद्र गायकवाड, संजय शिंगाडे, पोलीस नाईक दुपारगुडे, अमित पोळ, अमित माळुंजे, हनुमंत ढोबरे, नवीन अरगडे, पोलीस कॉन्स्टेबल आमले व इतर जणांनी मोलाचे कार्य करून सदरचे गुन्हे उघडकीस आणलेले आहेत.